या ठिकाणी भारतरत्न श्रद्धे अटल बिहारीजी वाजपेयी व हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे भारतीय दे जनता पार्टी शिवसेना रिपाई युतीच्या कार्यकर्त्या मेळाव्याला या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे आयोजक मान्य आमदार अभिनयजी पवार साहेब तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख मार्गदर्शक या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा मान्य आमदार संभाजीराव पाटील साहेब तसेच लातूर ग्रामीण मतदारसंघाचे सन्मान्य आमदार मान्य रमेशप्पा कराडजी तसेच शिवसेना जिल्हाध्यक्ष आदरणीय शिवाजीदादा माने यांचं या सर्वांचं मी उपस्थित सर्व मान्यवरांचं शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करतो तर उपस्थित सर्व मान्यवर यामध्ये या, या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष सन्माननीय बसवराजी पाटील साहेब माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार संभाजीराव पाटील साहेब रमेश अप्पाजी कराड साहेब शिवाजी दादा व या कार्यक्रमाचे आयोजक अभिमन्यूजी पवार साहेब यांना विनंती करतो की आपण या प्रचार यंत्रणेचा शुभारंभ आपण करावा भाजपा शिवसेना रिपाई महायुतीचा भाजपा शिवसेना रिपाई महायुतीचा नावंदर कुठे जी माता की भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचा किरण आपण प्रस्तावित केलं प्रस्ताव सांगितलं पाचशे कोटी रुपये कसे आणले कुठे वापरले त्यांनी काय केलं ते सांगितलं शिवसेनेच्या आपल्या जो तोफ आहे त्यांनी त्यांच्या स्टाईल मध्ये आपल्याला सांगितलं कशा पद्धतीने भ्रष्टाचार झालाय आणि या भ्रष्टाचारावर मात करण्यासाठी आपण जो उमेदवार आणलाय त्या ज्योतिताई बनसोडे या आपण त्या ठिकाणी आणलेल्या आहेत खऱ्या अर्थानं आज तुम्ही पाहाल तर आम्ही कालपासून संपूर्ण जिल्हाभर फिरतोय मी या निमित्तानं जिल्हाध्यक्ष आमचे मार्गदर्शक बसवराजी पाटील साहेबांचं अभिनंदन करेल आभार मानेल की त्यांनी बैठक घेतली आणि सूचना केली सगळ्या नेत्यांनी एकत्र जायचं आणि आज आम्ही सगळे एका गाडीमध्ये एका दिशेनं आजकाल उदगीर अहमदपूर आणि रेणापूर केलं आज आम्ही औसा आणि लगेच निलंगा करणार आहे त्यामुळे संपूर्ण जिल्हा आज भारतीय जनता पार्टी म्हणून एका दिशेने आम्ही आज आहोत एक ताकद या निमित्तानं आपली निर्माण झालेली आहे आज औसा शहराच्या वातावरणामध्ये प्रचंड बदल झालेला आहे एक काळी स्वतःला हुकुमशाह समजणारा आज पूर्ण तेथी उडत नाही त्याची त्यामुळे आज बघताय वातावरण सकाळ सकाळी सभा घेतली आपण तर सगळेजण एवढे ताकदीने आलेले आहेत त्यामुळे आमचे सगळे उमेदवार या ठिकाणी आज स्टेजवर आहेत आणि आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो या ठिकाणी जिल्हाध्यक्ष महोदय आपण सात मुस्लिम उमेदवार दिलेले आहेत जे महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही आणि साहजिक आहे चाळीस टक्के मुस्लिम है, समाज आहे चाळीस टक्के लिंगायत समाज या ठिकाणी आहे आणि उर्वरित सगळे वीस टक्क्यामध्ये आहेत त्यामुळे आपण सामाजिक बॅलन्स साधला आहे म्हणून आपण सगळ्यांना उमेदवारी दिली आहे उमेदवारी देत असताना प्रत्येक निकष तपासला आपण ठीक आहे काय ठिकाणी अन्याय झालेला काय ठिकाणी उमेदवारी कोणाची कटली या काही ठिकाणी झालेलं आहे पण मी जाहीरपणे शब्द देतो या ठिकाणी सगळे आम्ही निर्णय करणार आम्हीच आहेत पाच जण बरोबर आहे ना आपा काय ठिकाणी अन्याय झालेला आहे कोणावर आम्ही साहेबांच्या म्हणून काही ठिकाणी झालं आमचं पण त्या सगळ्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला कुठं ना कुठं अकोमोडेट केलं जाईल हा जाहीर शब्द तुम्हाला मी देतो पण माझी विनंती आहे होऊन घरी बसू नका तुम्ही तुमचे उमेदवार निवडून आणले पाहिजे हे माझं या निमित्तानं सगळ्यांना सांगणं आहे सदोपा तुमची जबाबदारी आहे मित्राला सांगायची मी या निमित्तानं आमचे जयराजला आणि अंगदबा हो सांगतो की लहूला तुमची जबाबदारी आपण जा त्यांना घ्या अन्याय झालाय काय जनावर राजकीय परिस्थिती तशी निर्माण झाली त्यामुळं काही खालीवर झाला असेल पण तरी पण आम्ही समावून घेणार आहेत हे भारतीय जनता पार्टी पूर्णपणे सगळ्यांना समाविन घेईल हे तुम्हाला आश्वासन या निमित्तानं देतो अरे किती वातावरण चांगलं आहे बघा देशामध्ये राज्यामध्ये प्रत्येक शहरामध्ये सगळीकडे आम्ही पाल फिरलो प्रत्येक आता गुलाल लावाचं शिल्लक राहिलेला आहे उदगीर असो अहमदपूर असो रेणापूर तर झालेलाच आहे आणि आणि असं सांगू इच्छितो बिहारच्या निवडणुका झाल्या निकाल बघितला आपण पेढे वाटले हलकीवर लागून या ठिकाणी औषधामध्ये मोदी लहर देवेंद्रजीची लहर या ठिकाणी औषधामध्ये भाजपची लहर अरे वर राज्यामध्ये आपलं सरकार केंद्रामध्ये आपलं सरकार इथं भाजपचा आमदार भाजपचे तीन तीन आमदार एवढा मोठा जिल्हाध्यक्ष माजी मंत्री माजी आमदार असं सगळं असताना या जिल्ह्यामध्ये सगळीकडे कमळ फुललं पाहिजे ह्या निमित्तानं माझं मागणे आहे आज या ठिकाणी आपण शिवसेनेसोबत युती केली आहे दहा नंबरमध्ये दोन उमेदवार आहेत दो सात नंबरमध्ये एक उमेदवार आहे बंडू कोदरीची इच्छा होती की आमची युती आम्ही टाकली पाहिजे सहा जागा मागितल्या होत्या पण बार्गेनिंग करून आपण तुम्हाला तीन जागांवर समाधान दिलेलं आहे आणि दोघेही समाधानी आहेत असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना रिपाई युती मोठ्या मताधिक्याने विजय होणार आहे यामध्ये मला कसलीही शंका नाही खरं म्हणजे आपण या ठिकाणी ओबीसी समाजाला उमेदवारी दिलेली आहे समोर काय झालंय बघा मी या ठिकाणी सांगू इच्छितो हो। मुस्लिम समाजामध्ये ओबीसी नाही आहेत का तुमच्याच घरी कसं ती ओबीसी पाहिजे मुस्लिम समाजामध्ये मोमिन जात आहे कुरेशी जात आहे भागवान जात आहे धोबी आहे तांबोळी आहे मनियार आहे हे सगळे ओबीसी नाहीत का मुस्लिम समाजामध्ये तुम्हाला तुमच्या घरीच ओबीसी दिसला का तुमची मुलगी मुलगी ओबीसी तुमची पत्नी ओबीसी एस सी सारखी तुम्हीच ओबीसी असलं तुम्हीच ओपन असलं की तुम्हीच हे काय चाललंय मुस्लिमांमध्ये ओबीसी नाही का कोणी आणि आम्ही आमच्या उमेदवार दिलेली आहे ज्या ठिकाणी ओबीसी ठिकाणी ओबीसी दिलेला आहे ज्या ठिकाणी ओपन त्याने ओपन दिलेलं आहे त्यामुळे आम्ही सामाजिक समतोल साधण्याचा या निमित्तानं प्रयत्न केलेला आहे मी या निमित्तानं जाहीरपणे सांगू इच्छितो काय चाललंय ह्या औष्यामध्ये नगराध्यक्षपदाचा खेळ चालू आहे नगराध्यक्ष रजेवर आणि चार तिसऱ्यालाच ह्याला चार स्वतःला नगराध्यक्ष एस सीचा असो किंवा ओबीसीचा असो खुर्चीवर बसवायचं एक वर्ष रजेवर पाठवायचं आणि खुर्ची ताब्यात घ्यायची हे प्रकार चालले अवशामध्ये अरे काय संगीत खुर्ची आहे का हे मानाचं पद आहे नगराध्यक्ष पद आहे घटनात्मक पद आहे मानाचं पद आहे सन्मानाचं पद आहे कामाचं पद आहे सेवेचं पद आहे ठीक आहे खेळ आहे संगीत खुर्ची आहे आणि एक वर्ष ह्याला एक वर्ष त्याला एक वर्ष त्याला अरे चाललंय काय आमचा नगराध्यक्ष पाच वर्ष जनतेची सेवा करेल कधी बदलणार नाही आणि मी सांगू इच्छितो या ठिकाणी सामाजिक समतोल आपण साधलेला आहे मराठा आमदार आहे मी या ठिकाणी सांगू इच्छितो येणारा उपनगराध्यक्ष पहिले अडीच वर्ष लिंगायत समाज असेल आणि दुसऱ्या अडीच वर्ष मुस्लिम समाजाचा उपनगराध्यक्ष आम्ही करू आणि तेही सांगतो सगळ्या वार्डातल्या नगरसेवकांना जे वरच्या उमेदवाराला जास्त मताधिक्य देतील तेच उपनगराध्यक्ष होतील त्यामुळे को आता कोण व्हायचं तुम्ही ठरवा आपल्या आपल्यात मला खात्री आहे या निमित्तानं संपूर्ण या ठिकाणी मुस्लिम समाज आज आमच्या सोबत आलेला आहे मुस्लिम समाजांच्या जवळपास आपण जणांनी आपल्याकडे उमेदवारी मागितली आपण सात लोकांना त्यात देऊ लो। आज या ठिकाणी मुस्लिम हिंदू काही भेद नाही आम्ही सगळे साथ आहोत सबका साथ सबका विकास हा मोदीजींचा नारा आहे आणि या ठिकाणी विकास हाच अजेंडा आहे जात धर्म पंथ पक्ष गट तट काही नाही फक्त आणि फक्त विकास आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढतोय आणि मला खात्री आहे या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून आम्ही मागच्या वेळेस पाचशे कोटी रुपयाचा निधी आणला आणि या निमित्तानं आम्ही एक स्वच्छ सुंदर आणि सुरक्षित अवसा निर्माण करू पाहतोय आता किरण आपण सांगितलं की या ठिकाणी आपण सी सी टीव्ही आणलेले राज्यामधले एकमेव नगरपालिका कवर्ग नगरपालिका ज्या ठिकाणी संपूर्ण शहर आपण सीसीटीव्ही बनवतोय सहा कोटी रुपये सीसीटीव्हीला दिलेत आपण आणि मलबार हिल्लात नरमिन पॉईंटला जे सी सी कॅमेरे आहेत ना तेच कॅमेरे या ठिकाणी आपण आपण लावतोय लावतोय तसे आज आमच्या भागामध्ये आमच्या माता भगिनी सकाळी सडा रांगोळी करतात फिरायला जातात कोणी छेडछाड करू नये कोणी चेन स्नॅचिंग करू नये म्हणून त्याची काळजी घेतलेली आहे टू व्हीलर वाला जरी आमावश्याच्या जर रात्री काय कृत्य करेल तर त्याचा नंबर स्ट्रेस होईल असे कॅमेरे आपण लावतोय जेणेकरून आमच्या माता भगिनी सुरक्षा आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे संपूर्ण आवसा आता सांगितलं गेलं पाटील साहेब म्हणले का अरे पाटील साहेबांनी पैसे दिले त्यांनी कुठे पैसे दिले पाटील साहेब आमदार असताना त्यांनी दहा कोटी रुपये तलाव समाधानाला दिले आणि खाऊन पार केले बरोबर साहेब त्यामुळे ह्याला पैसे खायचे कसं त्यात बोलणार नाही ते किरणापाशी आहे सुपाची किरणापाशी मी त्यात पडणार नाही पण ज्या पद्धतीने भ्रष्टाचार केला गेलाय अरे गिलावा गिलावा कुठं करतो आपण आपण गेलावा भिंतीला करतो आपण गेलावा सिलिंगला करतो ह्या बाजाराने गेला रस्त्यावरच केला हा एकमेव मिस्त्री आहे या जगामध्ये जो रस्त्याला गिलावा करतो स्वतःच गुत्तेदार स्वतःची जी सीपी स्वतःच टोपलं खोर इटबट्टी वाळू खडक मुरुम स्वतःच मिस्त्री आम्ही या निमित्तानं सबका साथ सबका विकास करत असताना मागच्या पाच वर्षामध्ये सामान्य सामान्य जे कॉन्ट्रॅक्टर शिबिर जे रजिस्ट्रेशन आहे जात बघितली नाही धर्म बघितले नाही सगळ्याला काम दिलेली आम्ही सगळ्यांना घेऊन चलतो आणि या निमित्तानं एक आरोग्यदायक आपण या ठिकाणी वातावरण तयार करतोय आता मुद्दा काय त्याचा समोरच्या माणसाचा मुद्दा काहीच नाही विकास बोलायला तयार नाही म्हणला कोरोना काळामध्ये आमदार पळून गेलता अरे हा आमदार लढला या ठिकाणी नडला रस्त्या रस्त्यावर फिरला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट मी झालो मी या राज्यातला पहिला आमदार आहे जो शासकीय सेवा घेतला मला कोरोना झाल्यानंतर माझा मुलगा मी मा दोघाला कोरोना झाला जनतेची सेवा करत असताना आम्ही दोघही विलासराव देशमुखांच्या नावाने जे हॉस्पिटल आहे ना त्या हॉस्पिटलचं उद्घाटन खरं त्यांना मी केलेलं आहे पहिला मी पेशंट आहे तिथला माझा मुलगा नेहमी तिथं पेशंट झालो आणि या राज्यामध्ये दे, प्लाझ्मा देणारा पहिला आमदार मी आहे ज्याने प्लाझ्मा दिला माझ्या मुलांना मी सात सात आठ आठ लोकांचा जीव वाचवला आम्ही तू काय सांगतो कोरोनाचं ह्याचा दुसरा मुद्दा काय सी पळून नेली कुठे नेली एम आय डी सी पळून बांगलादेशला का पाकिस्तानला अरे इथे एम आय डी सी जागाच नाही आणि बघा लॉजिकली डोकं आहे का खोक आहे मला कळत नाही खऱ्या अर्थानं राजाबाबू पिक्चर तुम्ही बघितला का राजाबाबू जरूर पिक्चर बघा तुम्ही बघितला नसेल तर डॉक्टर तोच इंजिनियर तोच आर्किटेक्ट तोच वकील तोच ते लहानपणी असतंय बघा राजाच्या घरी रा पोरग लाडकं असत क्रिकेट खेळायला चार पूर्व गोळा केलं बॅट त्याचीच बॉल त्याची स्टम्प त्याचाच जोपर्यंत थकत नाही तोपर्यंत आउटच नाही असा हा प्रकार आहे त्यामुळे या राजा बाबूला आता घरी बसवायची वेळ या निमित्तानं आलेली आहे अरे आता किरण आपण सांगितलं प्रास्ताविकामध्ये जाणीवपूर्वक हिंदू त्याने नाव नाही घेतलं ठराविक ना मी सांगतो जाहीरपणे जाणीवपूर्वक हिंदू वाडाला अन्याय केला गेला नागराज पंपाच्या पाठीमागे हिंदू कॉलनी आहे एक रुपयाचं काम केलं नाही टोबल टाकलं नाही त्या ठिकाणी जाणीवपूर्वक अरे आम्ही असं केलं का अक्रम कुठं अक्रम लागायचा अक्रमला विचारा आमचे सुनील उडके कुठे आहेत सुनील ला पहिल्या दोघांना सूचना केली होती या शहरामध्ये किती मस्जिद आहेत किती मदरसे आहेत किती तुमचे दर्गे आहेत ह्याची लिस्ट काढा आणि त्यांना जोनदार रस्ते काढा मुस्लिम समाजाचं कुठलं शिष्टमंडळ मला रस्ता मागायला आलो नाही निधी मागायला आलं नाही ह्या दोघांना सूचना केली ह्या दोघांनी सांगितलं सतरा कोटी रुपये आपण दिले साहेब सतरा कोटी रुपये <laughs> आज कुठल्याही वस्तीमध्ये जालील बागवान इथं आहे जलील आमचा पठाण पत्रकार आहे त्यांनी मला चेष्टेने म्हणलं साहेब चहाला तुम्हाला बोलवणार आहे पण कधी रस्ता दिला तर माझ्या घरी यायचं तुम्हाला मित्र आहे माझा तुझ्या जवळचा मी म्हणजे रस्ता दिला आणि त्या दृश्याने चहाला गेलो विचार तेव्हा खोटा आहे का आम्ही कधी बघितलं नाही जात धर्म पंतपक्ष आज माझ्या घरी इतके लोक येतात दवाखान्याचं काम करतात काय घरानं सांगतात मी कधी जात धर्म बघितला का पडेल त्याचं काम केलंय ह्यांच्या स्कूलमधला एक शेख नावाचा शिक्षक वारला कोरोनामध्ये त्याची पत्नी आणि मोशीद नावाचा त्याचा मुलगा माझ्याकडे आला पन्नास लाख रुपये त्याला मिळून दिले पन्नास लाख रुपये आम्ही असं काम केलेलं आम्ही कधी जात धर्म बघितला नाही आणि या माणसानं ठराविक वस्त्याचा विकास केला गेला ठराविक ठिकाणी हे केलं गेलं त्यामुळे विकासाच्या नावानं भकासपणा करत असताना जातीचं विष पेरलं गेलं या ठिकाणी त्याची पोस्ट काय हिंदुल्हाला मला कोणी म्हणजे कोणी हारा नाही सकता अरे अटलजी पडले <laughs> इंदिरा गांधी पडल्या तू कुठला लागून गेला काय त्यामुळे असा गर्व हा मस्तवाला आहे त्यामुळे याची मस्ती उतरायची या ठिकाणी आवश्यकता आहे या ठिकाणी मी आवर्जून सांगेल आम्ही सगळे प्रार्थना स्थळाला पैसे दिले या ठिकाणी आपण आता मुक्तेश्वराच्या नगरीमध्ये आहोत मुक्तेश्वर मंदिर बाजूला आहे आमच्या पवन मला सांगितलं सर त्याची घोषणा करा आपण या ठिकाणी सगळे मंत्री महोदय सगळे माजी मंत्री आहेत दोन्ही माजी मंत्री आहेत दोन आमदार या ठिकाणी आहेत आम्ही पालकमंत्र्यांना सांगू आणि भैया या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्याला क वर्ग जे आमचं महात्मा मंदिर आहे मुक्तेश्वराचं त्याला ब दर्जा द्यायचा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपण तो दर्जा या निमित्तानं देऊ आमच्या माता भगिनी या रस्त्याने जातात फिरायला रस्ता कसा काळी मार सिमेंट रस्ता केला साहेब उंबडक्यापर्यंत व्ही लावतोय आपण या ठिकाणी किती रस्ते दिले आपण सबवे दिले सगळ्यांना या ठिकाणी मोठं हॉस्पिटल होत आहे आमचे वर्धे वकील साहेब असतील आमचे अरविंदराव असतील त्यांनी आम्हाला मागणी केली की सिनियर डिव्हिजन द्या आपण सिनियर डिव्हिजन दिलं ते नियमात बसत नाही चौदा किलोमीटर डिस्टन्स आहे तरी सुद्धा आपण नियम डावलून आपले जेव्हा साहेब मुख्यमंत्री झाले दुसऱ्याच कॅबिनेटला आपण औष्याचं सिनियर डिव्हिजन म्हणून कोर्ट मंजूर करून घेतलं आता औष्याचे वकील लातूरला जात नाही लातूरचे वकील औष्याला येत आहेत आज औषधामध्ये भाव पॉलटचे वाढले सगळे प्लॉटिंग करणारे आमचे मुस्लिम बांधव सांगतात मला आज लातूरची जनता औषधाला राहायला येते मला आवश्याच्या उद्योजकांनी सांगितलं लातूरच्या साहेब आम्ही तुमच्याकडे येतोय आम्हाला जागा द्या म्हणून एमआयडीशी आपण बिडकोंना घेतलेली आहे वाढी आहे ती का इथली एमआयडी उचलून तिकडे ने नेलेली नाहीये ने दुसरा त्यांचा आरोप काय तहसीलचे गाव किनारे जोडले हो जोडले शेवटी डिसेंट्रलायझन व्हायला पाहिजे आज तहसीलला एवढी गर्दी व्हायला लागली एक एक हेअरिंग वन फोर्टी हेअरिंग चार चार सहा सहा आठ आठ महिने चालली एक एक वर्ष चालली हेरिंगला तीन लाख साडेतीन लाख लोड हे तशीला आहे त्यामुळे लोड डिवाईड करण्याचं काम केलं आपण आणि किल्लारी करण्याची मागणी होती की आम्हाला तालुका व्हायला पाहिजे किल्लारीला वेगळं तशी मागणी केलेला आहे चुकीचं काय केलेलं नाही आपण या ठिकाणी बस स्टँड बांधलं आज औष लातूरचं आपलं बस बसस्टँड हे महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला बसस्टँड आलेलं आहे त्यामुळे आपण चुकीचं काय केलेलं नाही आणि चुकीचं होई देणार नाही एवढंच या निमित्तानं सांगेल की आपल्याला चांगला औषध घडवायचा आहे त्यासाठी आपण सगळ्यांनी या निधन सहकार्य करावं अशी विनंती या निमित्तानं करणार आहे यांच्या काळामध्ये किती अडचणी आल्या तुम्ही बघितलं अरे साधा आमच्या सुन आमच्याकडे गोपाळपूरला आपण पाच कोटी रुपये दिले साहेब गोपाळपूरच्या ह्याला तिथले महाराज माझ्याकडे आले होते गोरखनाथ महाराज त्यांची सुन्य उडक्यांची शेती बाजूला आहे त्यांना काही अप्रोच रोड पाहिजे होते आमचे कटके पण या ठिकाणी आले होते महादूरचे वडील त्यांना रस्ते पाहिजे होते त्याच्या शेताला जायला आपल्याला इजेस होऊन घेता येतात पण ह्या घाबरून इजे साधी अनुषी दिली आपल्याला नगरपालिका आपल्याला का पाहिजे तर या नगरपालिकेत त्याच्या ताब्यात असताना आपल्याला एनौशी सुद्धा मिळेल नाही साधी आणि भगवान समाजाचा प्रश्न होतो स्मशानभूमीचा तो त्यांनी मिटू दिला नाही या ठिकाणी स्टेडियम आपण अजून सुद्धा पुजारी मॅडम तहसीलदार आहेत अविनाश कांबळे डेप्युटी कलेक्टर आहेत परमणी त्यांना विचारा ते इथं होते आम्ही चौदा एकर जमीन घेतली होती शासकीय जमीन घ्यायची म्हणून त्याला आपण काही अडवान दिवस करू नाही कारण पैसे शासनाची त्याला जसं कळालं की या ठिकाणी स्टेडियम होतंय तर तो पटेल जो लातूरचा आहे गुजराती त्याला तुम्ही एक लाख रुपये अडव्हान्स दिले आणि सौदा कामचा कॅन्सल केला आणि स्वतः सौदा केला अजून तो सौदा पूर्ण झाला नाही पण अडथळे आणणे कामामध्ये अडथळे आणण्याचं काम त्याने तिकीट केलं आता आम्ही मुस्लिम समाजासाठी रस्ते दिले ते रस्ते त्यांनी वक्फ बोर्डामध्ये टाकले कोर्टामध्ये अपील केलं की परवानगी नाही वक्फ बोर्डाची आपले अनेक रस्ते त्यांनी हायकोर्टात टाकले विकासाला अडथळा करणारा हा माणूस आहे त्यामुळे या माणसाला या निमित्तानं योग्य ठिकाणी आपण पाठवायची या निमित्तानं गरज आहे असं या निमित्तानं मी आपल्याला सगळं सांगतो खरं म्हणजे बोलण्यासारखं खूप काही आहे या ठिकाणी सगळे उमेदवार टिकले झालेले आहेत उमेदवार आपल्या आपल्या भागात काम करतायत प्रचार करतायत आपण साहेब सगळ्यांना जबाबदारी दिलेली आहे आपण तुम्ही आणि आपण दोघ चर्चा करून ठरवल्याप्रमाणे तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळ्याला एक केलेलं आहे एक फक्त साहेब आता आपण प्रयत्न केला शेवटपर्यंत येत्या लहू कमलेला आपण दोघं घेऊन बसू गोपाळला आणि त्याला आणि तोही विषय मिटून टाकू म्हणजे सगळं काही निमांत होईल या निमित्तानं मी असं सांगू इच्छितो की सगळ्यात समाधान करण्याचा प्रयत्न केलाय हे शक हे ठीक आहे की होऊ शकत नाही सगळ्या समाधान आता आईला सगळे लेकर साध्यच असतात आईला विचारलं तुझे चार लेकरात कुणावर जास्त प्रेम आहे सांगता येतं का नाही सांगता येत पण निर्णय कुठं घ्यावा लागतो आज पालकाच्या भूमिकेमध्ये आम्ही आहोत ठीक आहे का निर्णयाचा चुकला असेल हुकला असेल का झाला असेल पण सगळ्यांना लेकरांना विनंती आहे सगळे भाजपचा आपला परिवार आहे आपण परिवाराचे सदस्य आहात आपण काही कार्यकर्ते म्हणून आपण काम करत नाही भाजपा एक परिवार आहे भाजपा एक कुटुंब आहे हा भाजपा एक मेळावा आहे भाजप आपलं घर आहे या घरातल्या लेकरांना ले माझं आव्हान आहे रुसू नका फुगू नका सगळेजण या ही हीच ती वेळ हीच ती वेळ आहे विकासला आड येणाऱ्याला घाडण्याची हीच ती वेळ आहे त्यामुळे मी सगळ्याला आव्हान करतो विनंती करतो जे घरात बसलेत रुसलेत फुगलेत जे काय असेल ते असेल सगळ्यांनी रस्त्यावर या कामाला लागा आपले उमेदवार निवडून आणा आणि सेना भाजपाचा झेंडा या नगरपालिकेवर लावावा एवढी विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय आमदार साहेब